पुण्यातील स्वारगेट येथे घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर आज धरणगाव बस स्थानकात शिवसेना महिला पदाधिकाऱ्यांनी पाहणी केली. यावेळी धरणगाव बस स्थानक आवारात दारूच्या बाटल्यांचा खच पडलेला आढळून आला. यामुळे शिवसेना शिंदे गटाच्या महिला पदाधिकारी चांगल्याच आक्रमक झाल्याचं पाहावयास मिळालं. तर महिला पदाधिकाऱ्यांनी प्रवासी विद्यार्थिनी सोबतही संवाद साधत विचारपूस केली. तसेच बस स्थानकाची झालेली दुरावस्था लक्षात घेता व स्थानक परिसरात पिण्याच्या पाण्याचीही व्यवस्था नसल्याने प्रवाशांचे होणारे हाल थांबवावे अशी मागणी यावेळी केली. तसेच महिला व पुरुषांसाठी एकाच जागी प्रशासनगृह व शौचालयाची व्यवस्था असल्याने त्यावरूनही शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी संताप व्यक्त केला.
ठिकाणी लेडीज पण आणि जेंट्स पण हे कितपत योग्य आहे?
त्यांना असतील तर ते सुरक्षित राहतील का बा?
हे आम- आम्हाला हे वेगळंच पाहिजे, लेडीजचं वेगळं आणि जेंट्सचं वेगळं.
महिला सुरक्षित राहू शकत नाही ना.
आणि केव्हा केव्हा शौचालयामध्ये येतात तर दहा रुपये मागताना कोणाकडे पैसे राहत नाही, ते पण बंद करा.
शौचालय म्हणून ते उघड्यावर शौचालय करतात ना.
आणि शौचालयामध्ये पैसे का म्हणून घेतले जातात
त्या विषयी आणि काय काय पुरुष
याच्यावर आम्हाला उत्तर हवंय.
मग ज्यांच्याजवळ पैसे नाही राहत ते उघड्यावर पण बसू शकतात.
असं राहतं ते.
घरी बसलं तर तो कुठं देणार आहे पाच रुपये?
या.